ही घटना आहे पुण्याच्या त्या जवळ असलेल्या छोट्याशा गावची, ज्याचं नाव कुशेगाव होतं. लोकसंख्या फार मोठी नव्हती, चारशे पाचशे लोकसंख्येचं ते गाव होतं. आणि खेड्यामध्ये तर तुम्हाला माहीतच आहे, एखादी वस्तू जर चांगली असेल तर त्या खेड्यातल्या सगळेच माणसं त्या वस्तूकडं अट्रॅक्ट होतात आणि ती वस्तू स्वतःकडे घेण्यासाठी खूपपणे प्रयत्न करतात. तसंच आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ही स्टोरी एकदम सत्य आहे आणि ध्यान धरून ऐका. त्या कुशेगावामध्ये एक मुलगी होती, नेमकीच तारुण्यात आलेली होती. इतकी सुंदर मुलगी, त्या मुलीकडे बघितलं की नॉर्मल माणूससुद्धा तिच्याकडे दोन मिनिट बघल. जो माणूस चरित्र्याने एकदम पवित्र असेल, ज्या माणसाचे विचार ब्रह्मचार्यासारखे विचार असतील, तो माणूससुद्धा त्या मुलीकडे बघितलं की दोन मिनटं त्या मुलीकडे बघत राहावं अशी त्या मुलीची शरीरयष्टी होती. ते मोठे टपोरे डोळे, गोरा कलर म्हणजे गोरा रंग गव्हासारखा, लांब लांब केस, तिची शरीरयष्टी आणि तिची हाईट, सगळं काही मॅचिंग होतं. असं वाटत होतं की स्वर्गावरून एखादी अप्सरा त्या गावामध्ये उतरलेली आहे. आणि त्या गावामध्ये ही एक मुलगी इतकी सुंदर असल्यामुळे त्या गावचे तेव जेवढे पण तरुण मुलं होते ते सगळे मुलं त्या मुलीच्या मागं लागलेले होते की तिला आपल्या प्रेमामध्ये फासायचं. पण जेवढी सुंदर ती मुलगी होती तेवढेच सुंदर तिचे संस्कार होते. तिला माहिती होतं की या असल्या भानगडीमध्ये पडून कोणाचं काही भलं होत नाही, आपलीच बदनामी होते, आपल्याच आईवडिलाची बदनामी होते, आपल्याच घराण्याची बदनामी होते. त्यामुळं ती मुलगी कधीच अशा विचारामध्ये पडली नाही आणि तिच्या आयुष्यामध्ये तिने तिच्या स्वतःचा कधीच वाकडा पाऊल पडू दिला नाही. काही दिवसानंतर मुंबईवरून एक निरोप येतो त्या मुलीसाठी, तिच्या पाहुण्यामध्येच निरोप असा येतो की तुमची मुलगी आम्हाला खूप जास्त पसंत आहे, आमच्या मुलाची इच्छा आहे तुमच्या मुलीसोबत लग्न करण्याची. मुलगा मुंबईमध्ये चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत होता. मुलींच्या घरच्यांना ते पटलं आणि मुलींनासुद्धा ते स्थळ चांगलं वाटलं. त्यामुळे मुलींनी आणि मुलीच्या घरच्यांनी होकार दिला. त्यांची सोयरीक झाली. सोयरीक झाल्याच्या नंतर लग्नाचं जे डेट असते ती डेट फिक्स झाली, तारीख फिक्स झाली. तारीख फिक्स झाल्याच्या नंतर काही दिवस गेले. काही दिवस गेल्याच्या नंतर त्या मुलींच्या दिमागामध्ये, त्या मुलींच्या डोक्यामध्ये तिच्या लग्नाच्या गोष्टी घुमत होत्या, जशा नॉर्मल मुलीच्या घुमतात तशाच. ती खुश राहू लागली बिचारी. तिला वाटलं की आता आपला संसार उभा राहणार, आपले लेकरं बाळ होणार, मी एक चांगल्या पद्धतीचा संसार करेन असं तिला वाटू लागलं. पण तिला माहिती नाही की ज्या दिवशी तिचं लग्न आहे त्याच दिवशी तिचा तो अखेरीचा दिवस असणार. तिची ही जे जास्त सुख आहे ती सुख भोगते काल्पनिक दुनियामध्ये, काल्पनिक जगामध्ये, ते जास्त दिवस टिकणार नाही. मग अखेरकार तो दिवस आला ज्या दिवशी या मुलीचं लग्न होणार होतं. लग्नाचा टाईम संध्याकाळी साडेसात ते आठचा होता. सगळे पाहुणे रावणे जमा झाले, वऱ्हाड आलं, नवरदेव आला, लग्न वगैरे सगळं व्यवस्थित पार झालं, लोकं जेवली, गिफ्ट दिली, भांडे दिली, सगळ्या काही वस्तू जे देतात ते पूर्णपणे दिलं. आणि सगळं झाल्याच्या नंतर आपापल्या घरी सगळे पाहुणे रावणे गेले. आणि जास्त करून गावामध्ये लग्न संध्याकाळचीच होतात, कारण की संध्याकाळी गावामध्ये सगळी माणसं घरी असतात. नाहीतर दुपारी म्हणलं की कोणी शेतामध्ये असतं, कोणी आपल्या कामासाठी बाहेर गेलेलं असतं, अशा प्रकारच्या अडचणी असतात. त्यामुळे गावात जास्त करून लग्न संध्याकाळचीच ठेवतात. आणि प्रत्येक लग्नासारखं हे पण लग्न संध्याकाळचं ठेवलं होतं. तर संध्याकाळी आठ वाजता यांचं लग्न होतं. लग्न लागलं, सगळं प रीतीप्रमाणे पूर्णपणे पार पडलं. पण यांना निघता निघता संध्याकाळचे साडे अकरा ते बारा वाजले आणि गावामध्ये साडेनऊच्या समोर कोणीही गावामध्ये मोकळं फिरत नाही. तर सगळेजण आपापल्या घरी खाऊन पिऊन मोकळे झोपी जातात. साडेनऊ वाजता तर सगळं गाव सुनसान होतं. तर यांना साडे अकरा वाजले होते निघण्यासाठी. तर यांच्यासोबत जे वराड होतं काही ते अर्ध तर अगोदरच निघून गेलं होतं, कारण की मुंबईला जायचं होतं, थोडा दूरचा रस्ता होता. आणि जे मागं राहिलं होतं यांच्यासोबत एक दुसरी कार आणि एक यांची कार. यांच्या कारमध्ये ही मुलगी, हिचा नवरा, हिची एक करवली आणि त्याचा एक सकोन्या, हे चार जण आणि गाडीचा ड्रायव्हर एक, असे पाच जण या गाडीमध्ये होते, ज्या गाडीमध्ये नवरदेव नवरी मुंबईला जाणार होते. आणि दुसऱ्या गाडीमध्ये चार पाच जण होते. आता या दोन गाड्या साडे अकरा वाजता निघणार होत्या. सगळी व्यवस्था झाली, सगळी तयारी झाली. साडे अकरा वाजता या दोन्ही गाड्या गावच्या बाहेर निघल्या. सुनसान रस्ता, गावच्या बाहेर कुणीही नाही, कोणतीही गाडी नाही आणि गावचा रस्ता असल्यामुळे जास्त काही वाहतूक पण नव्हती. पण हां, ते जे गाव होतं त्या गावच्या रस्त्याला, म्हणजे ते जे गाव होतं त्या गावचा जो रस्ता होता तो रस्ता हायवेपासून थोडा अंतरावर होता, म्हणजे असा क्रॉसिंगमध्ये होता. आणि त्या रस्त्याच्या अपोजिट साईडला एक टोल नाका होता. तर कुणाला जरी टोल नाक्यापासून वाचायचं असेल तर ते या गावच्या रस्त्याने येत होता आणि या गावच्या समोरूनच फाट्यावरून एक असा रस्ता तिकडे तुटत होता आणि तो रस्ता पुढे जाऊन हायवेलाच भेटत होता. तर टोल नाका जर वाचवायचा असेल तर त्या रस्त्याने काही वाहनं येत होते, पण तेवढ्या रात्री कोणी येत पण नव्हतं आणि जास्त करून कोणाला ते रस्ता माहीतसुद्धा नव्हता. तर मग यांची गाडी गावच्या बाहेर निघली. गावच्या बाहेर निघल्याच्या नंतर गाव थोडं हायवेपासून दूरच होतं, त्यामुळे हायवेवर पोहोचवाय पोहोचायला यांना कमीत कमी एक तास लागायचा. आणि त्या गावचा रस्ता जास्त वाहतुकीचा नसल्यामुळे तो रस्ता पूर्णपणे सुनसान होता आणि नऊ साडेनऊ वाजता तर पूर्ण गाव शांत झोपत होतं, तर बाहेर कोणी येईल असं अजिबात होत नव्हतं. तर अकरा साडे अकरा वाजता कमीत कमी त्यांना बारा वाजले असतील आणि रस्त्याने ते चालू लागले, म्हणजे गाडी त्यांची चालू लागली त्या रोडने. अचानक त्यांची गाडी थांबते. असं वाटतं की टायर पंक्चर झाला किंवा असे फटकर असा आवाज येतो. गाडीच्या ड्रायव्हरला वाटतं की हां कदाचित आपला टायर पंक्चर झालेला आहे आणि अशा रोडवर म्हणजे अशा मेन रोडवर त्यांची गाडी पंक्चर होते. तर ड्रायव्हर मधातल्या माणसांना म्हणतो की बघा आपल्या गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे, तर प्लीज कुणी बाहेर निघू नका, मी जातो बाहेर आणि गाडीला काय झाले ते बघतो एकदा. ड्रायव्हर खाली उतरतो गाडीकडे बघतो, गाडीच्या टायराकडे बघतो तर मागचा टायर पंक्चर झाला होता, कसा तरी फुटला होता कोणत्यातरी धारदार वस्तूने. तर ड्रायव्हरला वाटलं की आता हा टायर बदलून स्टेपनी ब बसवावे आणि त्यांच्यासोबत जी दुसरी गाडी होती ती गाडी केव्हाची समोर निघून गेली होती. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे त्या जागेवर, ज्या जागेवर यांचा टायर वगैरे पंक्चर झाला होता त्या जागेवर मोबाईलला अजिबात नेटवर्क नव्हतं, त्यामुळे कोणाला कॉन्टॅक्टसुद्धा साधता येत नव्हता. ड्रायव्हर इकडे समोर येतो, समोर आल्याच्यानंतर गाडीमध्ये बसलेला जो नवरदेवाचा सकोन्या होता त्याला म्हणतो की मित्रा जरासा मदत करू लाग, आपण स्टेपनी बदलूयात आणि लवकर नेऊयात. तर तो मित्र उतरतो, त्या सकोन्या उतरतो त्या नवरदेवाचा, आणि दोघं जण स्टेपनी बदलण्यासाठी आपले पाणी वगैरे बाहेर काढतात, स्टेपनी बाहेर काढतात आणि टायर खोलायला लागतात. बराच वेळ होतो तरी पण ते दोघे आत येत नाहीत. अर्ध्या घंटे पंधरा मिनिटाचा अर्धा घंटा होतो, अर्ध्या घंट्याचा पाऊण तास होतो, तरी पण ते दोघंजणं स्टेपनी बदलणं त्याची झालीच नाही. नवरदेवाला थोडं कन्फ्युजन वाटतं की यार इतक्या टायमात तर दोन तीन स्टेपन्या बदलणं होतात, दोन तीन टायर बदलणे होतात, यांचं कसं अजून झालं नाही. मग तो नवरदेव त्या नवरीला म्हणतो की हे बघ, मी थोडं बाहेर जाऊन बघतो, तू आणि ही ताई इथेच थांब. म्हणजे आता गाडीमध्ये तिघंजण होते, नवरदेव, नवरी आणि तिची करवली, असे तिघंजण. दोघंजणं तर अगोदरच उतरले होते स्टेपनी बदलण्यासाठी, पण त्यांना एक तास लागला. त्यामुळे नवरदेवसुद्धा म्हणला की तू थांबा इथे, मी जातो आणि बघतो नेमकं काय झालं इथे. नवरदेव गाडीच्या खाली उतरतो, बघतो तर काय, स्टेपनी ओपन झालेली आहे, टायर खोललेला आहे, गाडीला जॉक लावलेला आहे, पण हे दोघं जण कुठं दिसत नाहीत. नवरदेव दूर दूरपर्यंत बघतो, अंधारात जास्त काय दिसत नाही, तरी पण जेवढं बघता येईल तेवढं बघतो. मोबाईलची टॉर्च लावतो, मोबाईलच्या टॉर्चने बघण्याचा प्रयत्न करतो, तरी पण सुद्धा त्यांना काहीही दिसत नाही. नवरदेव परत गाडीपाशी येतो. गाडीपाशी आल्याच्या नंतर नवरीला बोलतो की हे बघ, ते दोघं जण गायब झालेले आहेत, ते काय गाडीपाशी दिसत नाही आहेत, काहीतरी गडबड आहे, तुम्ही काय करा मधातून दरवाजे लॉक करा, मी थोडं लांब जाऊन बघतो की नेमकं काय प्रसंग आहे तो, आणि जोपर्यंत मी येत नाही किंवा ते दोघंजण येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या गाडीचे दरवाजे ओपन करू नका, काही झालं तरी तुम्ही इथून बाहेर निघता कामा नये. नवरी हो बोलते. हो बोलल्याच्या नंतर नवरदेव जातो. आता नवरदेवाला जाऊन पुन्हा अर्धा तास होतो. अर्धा तास झाल्याच्या नंतर या दोघेजणी खूप भीतात. यांना वाटतं की अर्धा तास झाले हे पण गेलेत आणि आता दीड तास होतोय ते दोघं पण गेलेत, कुणाचा काहीच पत्ता नाही. दोघीच्या मनामध्ये खूप भीती निर्माण झाली. आता दोघीजणी भिवू लागल्या. त्या रस्त्याने कोणतं वाहन पण येत नव्हतं, कोणता माणूस पण येत नव्हता, पूर्ण सुनसान रस्ता होता. मग अचानक त्या दोघींच्या गाडीमध्ये बसलेल्या होत्या त्या गाडीच्या टपावर थाडदिशी पडल्यासारखं वाजतं. पडल्याच्या नंतर दोघीजणी गाडीमध्ये जोरात शिरकतात. यांना वाटतं ना की काही गडबड झालेली आहे आणि असं वाटतं की एक मोठी वजनदार गोष्ट आपल्या गाडीवर वरी पडलेली आहे थाप दिशी, आणि जे वरचं बोनट असतं, जे वरचा टप असतो ते थोडा खाली आल्यासारखं वाटतो आणि या दोघी घाबरतात, खूप घाबरतात.
मग पंधरा मिनटं पूर्णपणे शांतता असते. पंधरा मिनिटाच्या नंतर या दरवाजाकडून आणि या दरवाजाकडून दोन माणसं येतात. चेहऱ्यावर पोत्याचं मास्क घातलेलं, एकाच्या हातामध्ये खूप मोठा गज आणि एकाच्या हातामध्ये खूप मोठा चाकू. हे दोन पाहिल्याच्या नंतर यांना कळून चुकले आज आपण संपलो आहेत. आणि यांना हे पण कळाले की जे पण हे तिघंजण बाहेर गेले आहेत या तिघा जणांना याच दोघांनी मारलेलं आहे. या दोघींना असं वाटलं की हे दोघं कदाचित आपल्या दागदागिन्यासाठी आले असतील. तर ते बाहेरचे लोक या दोघींना खुणवून म्हणले की जेवढं पण तुमच्या अंगावरचं सोनं वगैरे आहे ना ते सगळं काढा, एका रुमालामध्ये बांधा आणि ते आम्हाला द्या. असं म्हटल्याच्या नंतर ती नवरी तिच्या अंगावरचं पूर्ण सोनं काढते. तिच्या शेजारी बसलेली करवली ती पण तिच्या अंगावरचं पूर्ण सोनं काढते. पूर्ण सोनं काढल्याच्या नंतर ते पूर्ण एका थे एका रुमालामध्ये बांधते. बांधल्याच्या नंतर ते द्यायचं कसं, आता हा प्रश्न. तर तिची करवली जी आहे ती करवली म्हणते की एक काम करू आपण, जेवढं ही पोटली सोन्याची बाहेर जाईल तेवढाच काच उघडू आणि देणं झाल्याच्या नंतर आपला आपला काच हे करून घेऊ, लावून घेऊ. आता यांना माहिती नाही की काच लावला तरी पण त्यांना काच फोडता येईल, पण एक विचार असतो ना भीतीमध्ये, जास्त माणूस विचार करू शकत नाही भीतीमध्ये, जेवढा विचार करता आला तेवढाच करतो आणि यांच्या दिमागामध्ये तेवढाच विचार. पोटली घेतात, थोडासा काच खाली करतात, पोटली बाहेर देतात. तो माणूस एका हाताने पोटली घेतो आणि दुसरा हात काचाच्या मधात टाकतो. जसा काचाच्या हात मधात टाकला त्या माणसाने जी नवरीची करवली होती ती त्याच्या हाताले खूप जास्त कचकच डसू लागली. डसल्याच्या नंतर तो माणूस असा ओरडू लागला आणि त्याने ती दुसऱ्या हातातली पोटली खाली सोडली आणि तो हात मधात घातला आणि तिच्या तोंडावर बुक्क्या मारू लागला. तिने त्याचा हात सोडला. हात सोडल्याच्या नंतर त्याने तो दरवाजा आतून अनलॉक केला, दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडताच त्या नवरीच्या करवलीच्या तोंडावर इतके वार केले, इतके वार केले की ती बेहोश पडली. बेहोश पडल्याच्या नंतर नवरी अशी साईडला बसलेली आणि तिच्या इथं ती तिची करवली बेहोश पडलेली. नवरी चिरकू लागली. तेवढ्यातच तो माणूस तिला म्हणतो, चुप चुप, आवाज करू नको नाहीतर तुझा पण जीव घेईल, असा म्हणला. आणि नवरीचा जो आवाज आहे तो जागीच दबून राहिला. त्या माणसाने तिच्या करवलीकर बघितलं, हातामधला चाकू घट्ट पकडला आणि छातीमध्ये पाच सहा वेळेस वार केला. वार केला तसंच त्याने तिच्या अंगावरचे पूर्ण कपडे फाडले आणि एखाद्या जनावरामार्फत तिच्या अंगावर झपटला. जणूकू सात जन्माचा भुकेजलेला तो जनावर होता. हे दृश्य पाहिल्याच्या नंतर नवरी तिथून दरवाजा उघडते आणि पळ काढते. जो दुसऱ्या साईडचा माणूस होता तो तिच्याकडे बघूच लागला. ती जितक्या जोरात पळते तो तिच्या मागे येऊ लागला.
तिला वाटत होतं की मी खूप जोरात पळावं आणि पळून जावं, पण भीतीमध्ये पळणंसुद्धा होत नव्हतं. आणि तो माणूस आरामशीर हिच्या पाठीमागे येऊ लागला. त्याच्या गजावर ते लागलेलं रक्ताचे डाग, तिला असं वाटत होतं की आपले सगळे जेवढे पण माणसं होते त्या पूर्ण माणसाला यांनीच मारलेलं आहे. कन्फर्म कळालेलंच होतं की यांनीच मारलेलं आहे म्हणून. ती नवरी पळता पळता कशाला तरी अडकून धाडकर खाली पडते. पडल्याच्या नंतर मागं वळून बघते तर एक मुर्दा तिथे पडलेला होता आणि ते मुर्दा पडलेला होता. त्या मुर्द्याच्या जवळ गेली, बघितली तर काय, तो मुर्दा तिच्या नवऱ्याचा होता. पूर्णपणे तिच्या नवऱ्याचं तोंड फुटलेलं होतं, डोकं पूर्णपणे रक्ताने भिंबाळ झालेलं होतं, अर्धा मेंदू बाहेर पडलेला होता, हे दाभाड पूर्ण अर्ध फुटलेलं होतं. हे बघून ती जोरजोरात चिरकली. तेवढ्यात तो माणूस तिच्याजवळ आला. आल्याच्या नंतर त्याच्या हातात जो गज होता त्या हाताच्या हातात असलेल्या गजाने त्या माणसाने दोन्ही हाताने तिच्या तोंडावर वार केला. जसा तोंडावर वार केला तसा ती नवरी आदमरी होऊन तिथं पडली. आदमरी होऊन पडल्याच्या नंतर त्या माणसाने सुद्धा तिच्यावर झपाट्याने गेला, म्हणजे बलात्कार केला तिचा. केल्याच्या नंतर आदमऱ्या हालतमध्ये तिला तिला समजा स सगळं कळू लागलं, तिला त्राससुद्धा होऊ लागला. पण ती काय करणार, आदमरी होऊन पडली होती. तिला फक्त कळू लागलं, ना हात हलत होते ना पाय हलत होते, मान अशी पडलेली इकडंसुद्धा तिला करता येत नव्हतं. त्या माणसाचं सगळं झालं. सगळं झाल्याच्या नंतर त्या माणसाने तिला, तिच्या करवलीला आणि त्या सगळ्या मुर्द्यांना एका जाग्यावर गाडलं आणि ती गाडी एका मोठ्या डोंगरावरून खाली टाकून दिली. तब्बल चार वर्षाच्या नंतर पुन्हा त्या जागेवरून एक ट्रक जाऊ लागला. तुम्हाला म्हणलं ना, टोल नाका त्या रोडवर होता पलीकडच्या, आणि टोल नाका जर हुकवायचा असेल तर या रस्त्याने यावं लागेल. तर या रस्त्याने एक ट्रक जाऊ लागला. तर त्या ट्रकवाल्याने एका बाईला लिफ्ट दिली होती आणि ही सगळी जी स्टोरी आहे ती बाई ट्रकवाल्याला सांगू लागली. कदाचित ती त्याला भीती घालण्याचा प्रयत्न करत असेल. दिवसाचा टाईम होता, दहा बाराचा, जास्त काय रात्रीचा टाईम नव्हता. रोड चालू होता, माणसं सगळे जागे होते आणि ती बाई याला ती कहाणी सांगू लागली. तो ट्रक ड्रायव्हर हसला हसला आणि बोलला की बाई, तुम्ही काय मला पागल समजतायत काय? दिवसाचे बारा वाजलेले आहेत आणि तुम्ही मला भीती घालण्याचा प्रयत्न करताय. याच जर जागेवर तुम्ही संध्याकाळी आले असते आणि संध्याकाळी बसले असते ना, संध्याकाळी तुम्ही मला ही कहाणी सांगितली असती तर कदाचित मी भिलो पण असतो. पण हे असं सांगू नका हो म्हणी, कशाला सांगताय चुत्या, काल्पनिक गोष्टी आहेत या सगळ्या. तुम्ही तुम्ही अजिबात सांगू नका. तुम्हाला कुठं उतरायचं ते सांगा, मी तुम्हाला उतरवतो, उगाच डोकं खराब करायला. तो माणूस त्या बाईला असं म्हणला. आता त्या बाईला ऐकल्याच्या नंतर ती बाई त्याला म्हणते की तुला खोटं वाटतं हे सगळं? अरे बाबा, खरं घडलेलं आहे चार वर्षाच्या अगोदर, आणि ती बाई आज पण या रस्त्यावर दिसते कोणाकोणाला.
कारण की त्या बाईला त्या दोघा जणांना सापडून त्यांना मारायचे आणि तेव्हाच त्या बाईच्या आत्म्याला शांती भेटेल. त्यामुळे ती बाई या रस्त्यावर नेहमी असते, कधी कधी दिसते, कधी कधी खूप अपघात झाले, तू ऐकलं नाहीस का? मग तो ट्रक ड्रायव्हर म्हणतो, अहो अपघात बिपघात काय नाही हो, पुढे एक खाई आहे, ट्रक ड्रायव्हर झोपले असतील आणि सरळ घातली असेल गाडी त्यांनी, त्याच्यामुळे असं झालं असेल, तुम्ही मला नका भेडू घालू. असं म्हणल्याच्या नंतर ती बाई म्हणते, तुम्हाला विश्वास पटत नाही? तो म्हणतो नाही. मग त्या बाईने आपल्या जे डोक्यावरचा पदर असतो तो फादर खाली करते आणि त्याच्याकडे असं बघते. असं बघल्याच्या नंतर त्या बाईचं जे तोंड होतं ना ते पूर्णपणे फाटलेलं होतं, मग त्यातले पूर्ण हाडकं दिसू लागले आणि वरून खाली आळ्या पडू लागल्या अशा टप टप टप. एवढं पाहताच त्या ट्रक ड्रायव्हरच्या अंगाचं सगळं पाणी पाणी झालं आणि तो जोरात चिरकला. त्याने ट्रकचा ब्रेक मारला. ब्रेक मारलं तसंच वरून एक मुर्दा त्याच्या साईडच्या सीटवर पडला, पूर्ण नग्न अवस्थेमध्ये. आणि तो मुर्दा असा दिसू लागला, त्याच्या अंगावर तीन चार चाकूचे वार केलेले, छातीतून भळभळ रक्त यायलेलं, त्याचं तोंड फुटलेलं आणि ते मुर्दा होता त्या नवरीची करवली. हे बघितल्याच्या नंतर तो खूप घाबरला, खूप घाबरला. घाबरल्याच्या नंतर समोर बघतो तर दिवसाचा अचानक पूर्णपणे अंधार झाला होता, रात्रीचा टाईम झाला होता. आणि हे बघून ट्रक ड्रायव्हरने एक्सलेटरवर जोरात पाऊल ठेवला. पाय ठेवल्याच्या नंतर समोर पुन्हा एक मळं पडलेलं त्याला लाईटने दिसलं. रस्त्यावर त्याचा मेंदू पडलेला, तो तिलबिल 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 करतोय. आणि हे बघितल्याच्या नंतर ट्रक ड्रायव्हरने आपली पूर्ण स्टेअरिंग कलवली, ब्रेक मारलं, तसा तो ट्रक त्या पहाडीवरून, त्या डोंगरावरून त्या खोऱ्यात कोसळला. आणि असं म्हणतात की ती बाई आजसुद्धा त्या दोघा जणांची वाट पाहत त्या रस्त्यावर आहे. तर कशी वाटली आजची स्टोरी? चांगली वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा स्टोरीसाठी आपल्या चॅनलवर तुम्ही रोज या ऐकण्यासाठी. खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये खरी घटना झाली असेल पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीची किंवा भूताची, तर तुम्ही आम्हाला सबमिट करू शकता तुमची स्टोरी. आणि त्याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D आहे आणि ईमेल I डीवर जमत नसेल तर इंस्टाग्रामची I D आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही मला एस एम एस करा, डी एम करा. मी तुमची स्टोरी या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करेल माझ्या अंदाजामध्ये. आणि हो, ही स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे आणि ही स्टोरी मी स्वतः बनवलेली आहे. स्टोरी आवडल्यास काय करायचं ते तुम्हाला माहिती आहे. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये.